विठ्ठल विठ्ठल.
कोण दरिद्री कोण श्रीमंत हे सगळं तुम्हाला का सांगितलं मी ऐका. प्रपंचामध्ये जसं तन महत्वाचं आहे, परमार्थामध्ये मन महत्वाचं आहे. आणि मन जर शुद्ध नसेल, भगवान परमात्म्यावरती विश्वासच जसं नसेल, तर मग त्या कार्याचा काही उपयोग नाही. त्या माळीचा अजिबात किती वर्ष वारी केली याला अजिबात महत्व नाही. मग ती किती मन लावून केली, किती एकाग्र वृत्तीनं केली, हे इतकंच महत्वाचं आहे. त्याला म्हणतात प्र प्र परमार्थ. प्रपंच म्हणत नाही, त्याला परमार्थ म्हणतात. आणि मग हे जेव्हा मन शुद्ध होईल आणि त्यावेळेस आपला परमार्थ सुरू झाला म्हणायचं. सुरू झाला, माळ घालून उपयोग नाही. मन चांगलं झालं की मग आपण पहिल्या पायरवी, त्याला सत्वपत्ती असं म्हणतात, पहिल्या पायरीवर आलो. आता तुम्ही तुमचं चेक करा, आपण नेमकं कितव्या पायरी. अहो जर विचार केला महाराज तर आपण अजून पहिल्या पायरीव, म्हणजे आपण अंगणवाडीतच आहे अजून, अंगणात पायरीव नाही म्हणजे अंगणात आहे. आणि आपल्याला सात पायऱ्या पार करायच्या, तिथपर्यंत जायचंय. पण तिथपर्यंत जाण्याकरता नेमकं काय काय करावं लागेल याचा विचार या अभंगामध्ये आहे. हा, त्यातला पहिला आणि महत्वाचा विचार आहे, जर तिथपर्यंत जायचं असेल त्याच्यापर्यंत तर पहिला काम केलं पाहिजे कोणतं? अभंगाचं पहिलं
करुणिया शुद्ध मना, करुणिया शुद्ध मना,
करुणिया शुद्ध मन, आ करुणिया शुद्ध मन,
करुणिया शुद्ध मना, ओ करुणिया शुद्ध मना,
करुणिया शुद्ध मन, आ करुणिया शुद्ध मन.
नारायण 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 स्मरावा, नारायण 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 स्मरावा, तरीत हा तरीते सिंधू, तरीत हा तरीते सिंधू, तरीत हा तरीते सिंधू, तरीत हा तरीते सिंधू.
नारायण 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 स्मरावा, नारायण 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 स्मरावा तरीचा तरी दे सिंधू, तरीचा तरी दे सिंधू, तरीचा तरी दे सिंधू, तरीचा तरी दे सिंधू.
जर जर त्या भगवान परमात्म्यापर्यंत जायचं असेल तर पहिली गोष्ट आहे करोनिया शुद्ध मन. आणि महाराज हे हे सगळ्यात अवघड गोष्ट आहे, ही परमार्थाची सुरुवात आहे, मन शुद्ध करणं. अहो महाराज, दोन जावा एकत्र राहिना आहे की नाही? दोन जावा एकत्र राहिना, सासू सुनेचं पटेना, दोन भावाचं पटेना, अहो एवढंच काय महाराज, दोन गायकाचं पटेना, दोन कीर्तनकाराचं पटेना. हे कशाचा परिणाम आहे? मन शुद्ध नसल्याचा परिणाम आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट इथं सुरुवात आहे, मन शुद्ध केलं पाहिजे. आणि मन जर शुद्ध केलं तर तो भगवान परमात्मा लांब नाही महाराज, जवळच असतो की नाही?
शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला. शुद्ध ज्याचा भाव झाला,
दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव
देव.
वा वा वा, एकदा टाळी वाजवा मस्त. सुंदर प्रमाण. सगळ्यात महत्त्वाचं सुंदरपेक्षा ते काय म्हणतात त्याला, परफेक्ट. त्याला इकडं असं बा एखाद्या रुमणं जर हलत असेल ना, अवताचं रुमणं, तर त्याला ते ठोकतात, काय म्हणतात त्याला, ते पाचर आहे, असं फिट बसले बघा. हा, तो भगवान परमात्मा जर मन आपलं चांगलं झालं तर अंतःकरण मनानं जी गोष्ट जी काय कार्य कार्य करत असताना ज्यानं करावं आणि त्यानंच फेडावं लागतं महाराज. या प्रपंचाचा सिद्धांत आहे. बऱ्याच वेळा गंमत होते बघा, घरामध्ये देवपूजा कोणी करायची सांगितलं जातं, अहो काय नाही सगळ्यांनी करायची, एकानं फक्त समोर बसायचं आणि बाकीच्यांना सुद्धा त्याच्या पाठीमागं बसून नामस्मरण करायचं. देवपूजा सगळ्यांनी करायची. यथा देहे तथा देवे, जसं तुम्ही देहाला सांभाळता तसंच देवाला सांभाळा तर परमार्थ होईल. हा, मला एक सांगा, तुम्ही देवपूजा करता की नाही? महिला मंडळ करता, पुरुष मंडळी करता, रोज करता ना? रोज करता. थंडीच्या दिवसामध्ये देवाला आंघोळ घालता? कोण कोण गरम पाणी घेतं एवढं सांगा, फक्त बोट बोटवर करा. देवाला आंघोळ घालायला थंडीच्या दिवसामध्ये कोण गरम पाणी घेतं?
आपल्या परमार्थाला सुरुवातच नाही असं. आपल्याला असं वाटतच नाही की देवाला थंडी. अरे महाराज, देगलूरकर महाराज होते ना, शंकर महाराज देगलूर, जर हा काटा आला आधी सांगायला, शंकर महाराज बसले ना महाराज, तर ते तांब्या पितळाचे देव पुढं पुढं सरकायचे, पुढं पुढं, आधी मला आंघोळ घाला म्हणून. काय ताकद असेल त्यांची हो, काय ताकद असेल. आपल्याला देव फक्त कळतो, आपण त्याला जाण, त्याला आपण वळत नाही आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे. संत महात्मे मोठी त्यांच्यापर्यंत त्याच्यापर्यंत का पोहोचली? केवळ त्यांना देव कळाला, नवे नवे त्यांनी तो कळूनही घेतला. तुमच्याकडे सण आता झाला कोणता? गुढीपाडवा. काय स्वयंपाक बनवतात? हा, तुम्ही नका सांगू, यांनी सांगितलं पाहिजे. जे बनवतात ते खूप बसले. काय बनवता? मोठ्याने बोला. असं पुरणपोळी बनवता. पुरणपोळी बनवता असं देव आहेत ना तुमच्याकडं, देवाला काय बनवता? निवद. हा बरोबर आहे, त्याला निवद. आता नैवेद्याच्यात फरक आहे बरं का, निवद आणि नैवेद्य दोन्ही वेगळं आहे. अहो महाराज, ती सासू इतकी हुशार असती, सगळ्या पोळ्या बिळ्या झाल्या ना, सुनबाईला म्हणती, सुनबाई निवद उरकून घे. आता ती सुनबाई तिचीच, एकाच तव्यावर पंचवीस निवद. आता कशी करते बिचारी. आणि ते ती ती गुळ ठेवायचा नखा नखानं, एकच कुरडीची काडी घ्यायची, तीच सगळी चुरगावून टाकायची. का जास्त खाल्ल्या बुळकंटी ना देव. हा, याला निवद म्हणतात, निवद. आणि तो देवाला दाखवतो. आपण काय करतो? दाखवतो, त्याला खाऊ घालत. हा, आपण लहानपणापासून शिकलोय काय, देवाला फक्त दाखवायचं खायचं. मग तुम्ही खाता पोळ्या का नुसत्या पाहता? आणि देवाला खरंय, खरं बोलल्याबद्दल धन्यवाद. ज्या दिवशी आपल्याला वाटेल ना देवाला खाय खाऊ घालायचंय, त्यावेळेस देव आपल्याला लांब जाईल. नामदेवरायांच्या जीवनातला प्रसंग आहे बघा. पाचच वर्षाचे होते नामदेवराय, आणि दामाजी शेट्टी गावाला गेले म्हणून गोनाईना हाक मारली, नामा आज नैवेद्य तू घेऊन जा. कारण बिदरच्या बादशहानं देवाच्या पूजेची आणि जेवणाची जबाबदारी नामदेवरायांचे राजाई जी आहे, नामदेवरायांची पत्नी ही बिदरची होती. बिदरच्या बादशहाच्या सुभेदाराची मुलगी होती ती, शिंपी समाजाची. मग म्हणून यांच्याकडे सोपवलं होतं. नामदेवानं ते ताट घेतलं. आता हा नामदेवराय संत आहेत महाराज, लहान जरी असले तरी ती बुद्धी भगवान परमात्म्याचीच आहे, तोच देव आहे.
गेल्यानंतर भगवान परमात्म्याच्या रावळामध्ये नामदेवराय गेले. आता पाच वर्षाचं पोरगं काय कळायचंय, दा समोर ठेवलं, हात जोडून उभे राहिले. देवा जेवायला या. त्याला माहीतच नाही अजून काय, हे नुसतं दाखवून घरी न्यायचंय की देवाला जेव घालायचं. अहो पण इतकी आशा मनामध्ये होती, देवा अरे जेवायला ये. दहा पाच वीस वेळा म्हणले, देव येत नाही. देवाच्या तोंडाकडे पाहायला लागले नामदेवराय आणि रडायला लागले, मी लहान आहे म्हणून येत नाही का देवा? ऐक देवा, मी लहान आहे म्हणून जर येत नशील तर माझ्या बाबांची जेवढी श्रद्धा आहे ना देवा, तेवढीच माझी श्रद्धा आहे. नैवेद्य खाण्याकरता ये, उपवाशी राहू नको. आता देव येत असतो का? नाही येत महाराज. मग भगवान श्री नामदेवराया देवासमोर हात जोडून उभे होते, जेवायला ये विनंती करत होते. त्याच्या पुढं माथा फोडायचे राहिले. शेवटी बाहेर गेले, गरुड खांबा जवळून हाक मारली, देवा देवा तू जर जेवायला नाही आला तर डोकं फोडून जीव दे. पाच वर्षाचं पोरग नामदेवराया पळतच निघालं महाराज गाभाऱ्या गाभाऱ्याकडं. दरदरून घाम आला भगवंताच्या अंगाला आणि डोकं आपटणार तेवढ्यात भगवंतानं डोकं धरलं, नामा डोकं आपटू नको, जेवण करतो. यशच मिळवलं महाराज, यशच मिळवलं. हा आपटू नको, जेवतो. सुंदर वर्णन आहे आमच्या महाराजांचा अभंग आहे. साम दूध पिओ मोरे गोविंद लाला, गोविंद लाला गोपाळ लाला, दूध पिओ मोरे गोविंद लाला. विनंती केली आधी. काला बछरा कपिला गाई, दूध दुहावत नामा जाई, दूध पिओ मोरे गोविंद लाला. सोने का गडवा दूधने भरियो, पियो नारायण आगे धरियो, दूध पियो मोरे गोविंद लाला. त्रिभुवन की मूरत दूध नहीं पीबत, सीर पछारत नामा रोवत, दूध पियो मोरे गोविंद लाला. ऐसा भगत मैं कबू नहीं पाया, नाम देवने देव हसाया, दूध पियो मोरे गोविंद लाला. शेवटी हसला देव, नारी काय वेड आहेस ना मा, जेवून घे. हात तोंडावर तिथं वदनी कवळ म्हणले नाही महाराज नामदेवराय. नामदेवरायाने विनंती केली देवाला, काय? केशवा माधवा गोविंदा गोपाळा, जेवी तुबा कृपाळा पांडुरंगा, अच्युता वामना दशरथ नंदना, जेवी तुबा कृष्णा पांडुरंगा. जेवला जेवला झर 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 जेवला, मोकळं ताट वाट्या वाजवीत वाजवीत घरी. आता लहान पोरांचं कसं आहे, ते वाजवीत. गोनाईनं लांबूनच पाहिलं, नामदेवन मोकळं ताट घेऊन आला. आल्याबरोबर विचारलं, अरे नामा नैवेद्य कुठे? आणि देवानं सांगितलं होतं कुणाला सांगू नको जेवले म्हणून. आता त्यानं काय करावं, पण आता लहान पोरग आहे ते, पण आई देवानं खाल्ला. खोटं बोलतो, देव कुठं नैवेद्य खातो का? जीव मारायला सुरुवात केली महाराज, धप धप धप. तेवढ्यात दामाजी शेट्टी आले. अरे म्हणजे झालं काय असं असं? नामदेव खोटा बोलतो, पाच वर्षाचा झालायस खोटा बोलतो. आपलं पोरग खोटं बोललं आपल्याला बरं वाटतं जरा, आहे की नाही? खरं संस्कार देणं गरजेचं आहे. आई पटकन मारते बघा, बापानं सांगितलं थांबा, काय उद्या बघू. उद्या सगळे उठले, सकाळचा परत नैवेद्य तयार केला. नामा काय बाबा काल देवाने नैवेद्य खाल्ला म्हणतोस? हो, चल आज नैवेद्य घेऊन. नामदेवराय पुढं, पाठीमागून दामाजी शेट्टी गरुड खांबाच्या आड लपून राहिले. नामदेवराय आतमध्ये गेले, देवाला विनंती केली, देवा आईनं पाटलाल केली काल, आज जर तू नैवेद्य खाल्ला नाही आज बाबा मारल्याशिवाय राहणार नाही. परत रडायला लागले. नामदेवरायांच्या समोर भगवंतानं परत प्रगट व्हावं. सगळा नैवेद्य देवानं खाल्ला. मोकळं ताट घेऊन दामाजी शेट्टींकडे बाहेर आल्याबरोबर नामदेवरायाला उचलून घेतलं. अरे एकवीस वर्ष झाले देवाला उपवासी ठेवलं, नामा तू पाच वर्षात पाच वर्षाचा असताना एका दिवसात देवाला जेवू घातलं, माझ्या इतका पापी कोणी नाही. याला म्हणतात संत. विठ्ठल विठ्ठल. त्यांनी भगवंताला का प्राप्त केलं? मन शुद्ध केलं. मन देवाला अर्पण करा. मन शुद्ध केलं की मग नारायण त्याचं स्मरण अंतकरणामध्ये होतं, त्याचं स्मरण करायचं. आणि हे होत असताना ही पहिली गोष्ट झाली. दोन गोष्टी सांगितल्या सुरुवातीला. हे साधन आहे त्याच्यापर्यंत जाण्याचं. काय? मन शुद्ध करायचं आणि त्याचं स्मरण करायचं, हे साधन आहे. साध्य काय आहे?
तत्स्वरूप होणं, भगवंताच्या स्वरूप प्राप्त होणं याला म्हणतात, हे साध्य आहे. पण याच्याकरता दोन अडचणी आहेत, दोन मुख्य अडचणी आहेत बघा. पहिली अडचण आहे भवसिंधू आणि दुसरी अडचण आहे भवबंधू. अशा दोन गोष्टी आहेत. भवसिंधू म्हणजे प्रपंच आणि भवबंध म्हणजे ममत्व. आपलं माझं माझं जे म्हणतो का आपण, याला म्हणतात भवबंध. पण जे जोपर्यंत भवसिंधू संपत नाही तोपर्यंत भवबंध तुटत नाही. एकदा भवसिंधू संपला की भवबंध तुटला आणि जीव ब्रह्मरूप झाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो हो हो. आमचे महाराज एक दृष्टांत सांगायचे, सोपा आहे. कशा करता? भवसिंधू संपला की भवबंध तुटला. सोपा दृष्टांत आहे. नवीन पोरग लग्न झालं त्याचं आणि त्याला बायको अशी गोरी गोमटी मिळाली, त्याला त्याला गोल करायची महाराज, गोल करायची आहे की नाही. आता ते नवीन म्हणले होते यावान केव्हान असंच असतं होतं नाही बार, पण त्याला टाइम लागत होता आहे की नाही. सगळं बायकोचंच ऐकतो महाराज. पण ही बायको इतकी हुशार, ती सकाळी उठली एक दिवस, असे दोन टांगड्यावर केलं, त्याच्यावर हात ठेवला आणि दिलं डोकं त्याच्यात घालून चुलीवानी. तेव्हा लागा उग उठ मला जायचंय वावरात. ती म्हणली मला तुम्हाला एक सांगायचं विसरले. काय? मला कधी कधी लाड येतो. लाड येतो? बरं म्हणला काय हरकत. आता त्यांनी त्या हातानेच पाणी घेतलं, गरम केलं, आंघोळ केली. आता नाही भाकर नाही, काय नाही, झाडून नाही, जुडून नाही, स्वयंपाक नाही, पाणी नाही, ती तशीच बसली महाराज. याला वाटलं कुठे हिच्या नादी लागता. गेला का रानात. दिवसभर आऊ थाकलं, शिळी भाकरी बरोबर बांधून नेलती, ती खाल्ली. संध्याकाळी घरी आला, परत डोकून पाहत होतो, ती तशीच बसलेली. बारा तास झाली तशीच. तुम्हाला अगं काय? ती म्हणली लाड आला. आता ते संध्याकाळचे सगळे काम यांनी केलं, रात्री झोपलं, सकाळी उठला, असा तिला मधून मधून लाड यायचा महाराज, यायचा. आज हे वाळून चाललं महाराज, ती अशी जाड झाली, हे वाळून चाललं. आता याला सांगता येईना कोणाला बायकोला लाड येतो म्हणून, कसं सांगन? लोक पोरं विचारायचं, अरे म्हणे तुझ्या अंगावर नीट कपडं नाही, तू जोडीदारात येतो, तुझं धोतर फाटलंय, तू जरा आमची चव कशाला घालतो. या सगळ्यांनी मिळून एक विचार केला, अरे म्हणे एक काम कर, तुला नाही नाही कमीत कमी गावात येताना चांगलं धोतर घालून येत जा, आम्ही धोतर देतो. पाच सहा जणांनी त्याला धोतर घेऊन दिलं, कपडे तरी नीट घालीत जा. त्याला आनंद झाला महाराज, व्यापून गेलं होतं ते. त्याला वाटलं आता हे धोतर घालायचं पण आंघोळ करून घाला. त्यांनी मस्त मिऱ्या बिऱ्या घातल्या, घरी गेलं, हे आंघोळीला पाणी दे म्हणला. आंघोळीला पाणी दिलं, न्हाणीत गेला, खुटीला धोतर अडकून ठेवलं, आंघोळ बिंघोळ केली आणि तवरीला लाड आला.
महाराज बाहेर येऊन पाहतो तीन इथे धोतर आहे का असं टारटारा फाडून टाकलं होतं सगळं. बोट बोट चिंध्या केल्यात, म्हणजे ते शिवायच्या आणि फिवायच्या लायकीचं ठेवलं नव्हतं. पार घरभर चिंध्या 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 चिंध्या. यानं खोटीकडे पाहिलं धोतरच नाही. आंघोळ झाली. तो म्हणला अगं काय? ती म्हणली लाड आला. अर तो म्हणला हिचा लाड आपल्या परडाय जोगा दिसत नाही आपल्याला. त्याने आता दुसरे कपडे घातले. तो म्हणला ऐकती का? ती म्हणले काय तुला जसा लाड येतो ना मी सांगायचं विसरलो. काय मला बी येड येतं कधी कधी. ती म्हणते तुम्हाला येड येतं आणि कसं असतं लगेच दाखवतो म्हणला. टाईम कशाला. बाहेर गेला पडवीत येताची काठी होती महाराज. काठी घेऊन आला, दरवाजा बंद केला. त्याला माहिती होतं मी हिला मारणार, कोणतरी हिला सोडवणार नाही, सोडवायला येणार आणि भरपूर मारू देणार. महाराज दरवाजा लावून घेतला, कडी लावली जी सनासन सनासन फक फक मारायला सुरुवात केली ना, हा महाराज मोठ्याने आडायचे, अयो नको ना आता नाही. ती आजी तर उठूनच चालली होती पळून. ती एकाग्रतेने आहे ती लगेच उठायला लागली होती. ती आजी मला जाते पळून पळून. तिने शेवटी तिने ती काठी आता कोणी सोडायला तर ती काठी. हो ते म्हणे झालं काय? ते म्हणे मला याड आलं. याड आलं आता काय करावं? ते म्हणे आता ते म्हणे एक सांग, एक काम करा म्हणे. काय तुमचं हे येड जाईन कधी? हे बघ म्हणे तुझा लाड गेला का माझं येड गेलं. मा दृष्टांत संपला, भवसिंधू संपला की भवबंध तुटला आणि जीव ब्रह्मरूप झाला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काय अशी फवारणी करावं लागते, नाहीतर मग इतका रोग पडतो की मग पीक परत जाग्यावर येत. विठ्ठल विठ्ठल अहो करून या शुद्ध मन नारायण स्मरावा तरीच हा तरी जे सिंधू. जर सिंधू तरुण जायचं असेल, कारण प्रपंच तरुण जाणं इतकं सोपी गोष्ट नाही. प्रपंचानं आतापर्यंत मोठ्या मोठ्यांना सोडलं नाही, आपल्याला काय आपली काय गत नाही महाराज. ऐका, प्रपंचामध्ये जी नसणारी गोष्ट तुम्हाला मी आधी सांगितलं ती दुःख दिल्याशिवाय राहत नाही. पण ज्या दिवशी कळेल ना हा खोटा प्रपंच खोटा आहे, तोपर्यंत खरा परमात्मा आत्म्या अंतःकरणामध्ये आल्याशिवाय राहणार अजिबात नाही महाराज. तो येऊ येऊन राहतो, पण कधी जेव्हा खोटा परमार्थ तुमच्या अंतःकरणातून बाहेर जाईल तेव्हा खरा भगवान परमात्मा तुमच्या अंतःकरणामध्ये येईल. ऐका, आणि असं आहे बघा, असं ऐका ऐका नीट इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष. काय दुःख आणि सुख ह्या गोष्टी जगात नाहीयेत महाराज. हे काय चाललंय सगळं सगळं दुःख सुख चाललंय. ऐका ऐका ऐका, आपल्या अंतःकरणाच्या वृत्तीवर सुख दुःख अवलंबून आहे. आपण मानलं तर सुख आहे आणि आपण मानलं तर दुःख आहे. आजी मृग नक्षत्र तुमच्या इकडे तो किडा निघतो का? मिरुग मिरुग म्हणता तुम्ही, आमच्या इकडे मिरुग, तुमच्या इकडे होतं.
बरं काय करता आल्यावर? चप्पल आहे का नाही? नाही मग हो महाराज पाणी पाणी ओतायचं, हळदी कुंकू व्हायचं आहे की नाही?
हळदी
आजी बसली होती, नातीला सांगितलं ए हळदी कुंकू घेऊन ये, पाणी आण. पाणी आणलं, त्याच्यावर पाणी घातलं, ते थांबत बी पाणी टाकल्यावर थांबलं. त्या हळदी कुंकू लावलं, दरी ठेवून दे देवाऱ्यात. ते किडूक गेलं निघून, दर्शन घेतलं त्याचं. आणि तेवढ्यात दुसरं किडूक मागून आलं, त्याची नांगीवर होती. ती नातीला म्हणते आजी अगं अगं इकडे आणते आंबे, परत इकडे आण, हळदी कुंकू आण, याला पाणी घाल. होईल का? नाही नाही, त्याला चप्पलच आहे महाराज. मला मला एक सांगा आता, पहिल्याने असं तुम्हाला काय दिलंय आणि दुसऱ्यानं तुमचं काय वाईट केलंय? नाही नाही, तुमच्या अंतकरणाने ठरवलं पहिला सुख देतो आणि दुसरं दुःख देतो. मग सुख दुःखाची उत्पत्ती आपण करतो महाराज, खरं आहे. हा जो पर आणि खोटा परमार्थ, खोटा प्रपंच एकदा कळाला की खरा परमार्थ जागेवरच आहे, सिद्धच आहे ते. हा एकदा अंधार घालवायला खोऱ्यानं बाहेर काढावं लागत, दिव दिवा लावला की आमच्याकडं हगामे जास्त होतं, तुमच्याकडे होतात की नाही मला माहीत नाही. आमच्या भाळवणीला मोठा हगामा होतो. यावर्षी दोन इनाम होते. शेवटच्या कुस्तीला महिंद्रा ट्रॅक्टर एक होता आणि सात किलो सोन्याची चांदीची गदा चांदीची गदा होती. नादिक आहेत आमच्याकडे लोक. आमचे वडील पण होते ना, ते सकाळी उठले का पहिले म्हणायचे उठ मला तिथं हगाम्यात नेऊन सोड. का ते नाद होता, ते म्हातारं निघालं नादिक होतं ते. अहो त्या हगाम्याला तुमच्याकडे होतात ना हगामे, होतात ना, जरा ऑब्झर्वेशन करा. त्या पहिलवानापेक्षा ते म्हातारं माणसं बाजूला बसले असतात ना, ती लय लय मजा येते त्यांची, लय हसायजोगं असते. हा महाराज तो डाव टाकायला लागला ना, ते म्हातारं उठ धर धर उचल, फार वाकड तिकडे होते ती. पहिलवान राहिला एक इकडं, ते नातू निघाला म्हणे बाबा मला येऊ द्या. अरे तू म्हणे तू कशाला येतो उन्हा तानाचं तिथं? नाही नाही मला यायचंच म्हणे. घेतलं त्याला खांद्यावर गेले, कुस्त्या चालू झालेल्या होत्या, म्हातारं रंगलं ते कुस्त्या पाहायला. आणि ते ते खांद्यावर ते पोरगं होतं बसलेलं, त्याला उतरावलं नाही काय नाही, म्हातारं रंगलं, ते पोरगं लागलं रडायला. अरे ते म्हणे तू खांद्यावर का खाली? अरे म्हणे तू रडतो काय, काय लागत ते? म्हणे तू चल बाहेर. बाहेर गेले तिथे खेळण्याचे दुकानं बिकानं होते. ते काय देऊ, चेंडू देऊ तुला, बॉल देऊ का? दोन्ही एकच झालं का, काय देऊ? ते ते काड्या काड्याचा साप होता बघा, साप होता. ते म्हणे साप द्या, वीस रुपये साप घेतला महाराज. ते लागलं खेळायला, दिवसभर हगामा पाहायला, पोरगं खेळलं, संध्याकाळी दमले दोघं घरी गेले झोपले. पोरगं हुशार होतं, त्याला वाटलं हे साप आपला कोणीतरी घेईन. पडवीत देवळी होती, त्या देवळीत त्यानं साप ठेवून दिला. आता ती आजी होती ना, तिला सवय होती जरा वाईट, काय अशी पहा ना कशा बघत येत महाराज, काय टेक्निक असते ना ती, बरोबर असं डबीत घातली ना बोट, असं टिपका सांडू देत नाही मला ते जेसीबीच्या खोऱ्यावानी, एक इकडून एक इकडून. तिला वाटलं सकाळी, माझीला वाटलं सकाळी पहाटे लवकर उठायचं, डबी कुठं ठेवा, तिने त्या डबी डबी ठेवून दिली, झोपली. आता जो तो ज्याच्या त्याच्या जाग्यावर, म्हातारं गोठ्यात, म्हातारी पडवीत, नाही का. जसं जसं वय होईल ना तसं जसं झोपायची जागा बाहेर असते. हा तरुण लग्न झालं की तिथे बेडमध्ये असतं बघा, थोडं जरा वय झालं का जरा उलसं हॉलमध्ये, नंतर पडवीत, नंतर गोठ्यात, नंतर हळूहळू बाहेर काढीत येत. आपल्याला सांगा नीट लक्ष द्या, एकदम बाहेर काढायचं टाप ठेवीत नाही, हळूहळू. झोपले महाराज सगळे. पहाटच म्हातारी उठली, त्याला आपण झावळं पडलेलं म्हणतो, त्याला मंद अंधकार, तांबडं फुटलं. म्हातारी उठली आणि तिला ती आता उठल्याबरोबर तिला ती सवय होती, तिनं ती डबी घ्यायला हात घातला आणि त्या पोरानं साप तिथं ठेवला होता. आणि त्या सापाला अशी व्यवस्था होती, वारं आलं की त्याची जीभ चटचट करायची. असं नेमका म्हातारीनं हात घालायला आणि जीभ चटचट करायला एक टायमिंग झाला. आणि महाराज ते हात घालायचं, डबी झालं, ती चटचट ते ते पाहिल्याबरोबर म्हातारी मोठ्याने आले, साप, पांढरे डोळे केले चांदीचे महाराज. सुनबाई आली, साप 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 सगळे सगळे, कोणी काठी कोणी कुऱ्हाड. आता तिथं काय सगळ्यांनी लाईनीत यावे असं आहे का महाराज? पण त्या देवळीजवळ कोणी जायना, कोणी म्हणायचं कावडे आहे, कोणी म्हणायचं लय मोठा आहे, कोणी म्हणायचं दहा मिनिट, त्या जवळ कोणी जायना. एवढ्या गोंगाट्यात ते म्हातारं उठलं. ते म्हणले अरे झालं काय? ते म्हणले म्हातारीला पान लागलं, म्हातारीला पान लागलं. पटक्यान उठलं म्हातारा, अरे हा पुढं गेल्यावर आणि मग म्हाताऱ्याच्या लक्षात आलं हे पान आपणच आणलंय. हो म्हणलं बाजूला, मी जातो माई म्हातारी. हा ते म्हणले एवढे तरुण ताठे सगळे लो पोरग काठ्या कुऱ्हाडे उभे, तुम्ही ते मला बाजूला व्हा. म्हातारे त्या देवळीपर्यंत गेलं, ते कड्या कड्याचा साप बाहेर काढला, हे खोटा आहे म्हणे. आणि म्हातारी तटक्यान उठली, मला कुठं काय झालं? आणि मग कोण चांदीची डोळी करून पडली होती. ऐका ऐका, दृष्टांत संपला. जोपर्यंत साप खरा आहे, खोटा साप जोपर्यंत खरा वाटत होता तोपर्यंत भीती होती. जेव्हा कळालं हा साप खोटा आहे, आता भीती अंतःकरणातून गायब झाली. परमार्थ सुख दुःख तसंच आहे. ज्यावेळेस कळेल हा परमार्थ खोटा आहे, त्यावेळेस भगवान परमात्मा आतमध्येच आहे आणि तो प्रगट व्हायला बाहेरून आणून बसवायचा नाहीये, तो आतमध्येच आहे. विठ्ठल विठ्ठल.